सर्वांना नमस्कार. मी Deepak Kaldhone, M S C forensic science NET SET. आजच्या या लेक्चरमध्ये आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यामध्ये जो आपला महत्त्वाचा टॉपिक असतो अंगुली मुद्रा, या टॉपिकबद्दल आपण आजच्या लेक्चरमध्ये माहिती घेऊया. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत की यामध्ये अंगुली मुद्रा म्हणजे काय, अंगुली मुद्रांचे प्रकार म्हणजे काय, बरोबर. आणि त्यानंतर आपण पाहूया की M P S C departmental P S I मुख्य परीक्षा यामध्ये आयोगाने आजपर्यंत कोणकोणते महत्त्वाचे प्रश्न या टॉपिकवरती विचारलेला आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक कुठला असेल फोरेन्सिक सायन्स मधला तर तो अंगुली मुद्रा आणि डीएनए चाचणी. कारण का हे दोनच पुरावे एवढे महत्त्वाचे आहेत की त्यावरून आपण एखाद्या संशयित व्यक्तीची शंभर टक्के आपण ओळख पटवू शकतो, बरोबर. जो कोणी आपला संशयित व्यक्ती असेल किंवा गुन्हेगार असेल त्याच्या बोटाचे ठसे किंवा डीएनए टेस्ट हे जे आपण बोटांच्या ठशांचा आपण तुलनात्मक परीक्षण करून जो आपण रिपोर्ट बनवतो फोरेन्सिक सायन्स एक्सपर्ट तर्फे किंवा अंगुली मुद्रा तज्ज्ञांमार्फत, तो रिपोर्ट आणि डीएनए तज्ज्ञ असतात, ठीक आहे. तर हा जो दोन रिपोर्ट आपण कोर्टामध्ये सादर करतो हे दोन्ही रिपोर्ट शंभर टक्के कोर्टामध्ये ग्राह्य असतात, ठीक आहे. त्याच्यामुळे आरोपीची ओळख पटवण्यासाठी अंगुली मुद्रा हा महत्त्वाचा टॉपिक असल्यामुळे प्रत्येक परीक्षेमध्ये या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत, ठीक आहे. तर आता आपण आजच्या या लेक्चरमध्ये पाहूया की या अंगुली मुद्रा किंवा fingerprints या टॉपिकवरती आयोगाने आजपर्यंत कोणकोणते महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत. तर यामध्ये आपण departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस पासून पाठीमागे departmentalpsi दोन हजार अकरा पर्यंत जेवढ्या एक्झाम झाल्या त्या एक्झाममध्ये कोणकोणते प्रश्न विचारले होते ते प्रश्न आपण आजच्या लेक्चरमध्ये सॉल्व्ह करूया, ठीक आहे. तर पहिला प्रश्न आहे बघा, तो म्हणजे काय, भारतात फिंगरप्रिंटच्या वर्गीकरणासाठी मुख्यतः कोणती व्यवस्था वापरली जाते? भारतात फिंगरप्रिंटच्या वर्गीकरणासाठी मुख्यतः कोणती व्यवस्था वापरली जाते? हा प्रश्न departmentalpsi दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला आहे बघा. आणि खाली ऑप्शन दिलेले आहेत. पहिल्या ऑप्शन मध्ये म्हटलेलं आहे हेनरी सिस्टीम, दुसऱ्या ऑप्शन मध्ये आहे रोसलर सिस्टीम, तिसऱ्या ऑप्शन मध्ये विचारलेला आहे सांगितलेलं आहे विसोटिक सिस्टीम आणि चार पैकी म्हटलंय वरीलपैकी नाही. तर आपण भारतामध्ये ज्या दोन व्यक्तींच्या अंगुली मुद्रा किंवा एखाद्या व्यक्तीची अंगुली मुद्रा आहे तिचं आपण वर्गीकरण करताना कोणती सिस्टीम वापरतो, तर ते सिस्टीम आहे तिला म्हणतो आपण हेनरीज सिस्टीम, ठीक आहे. तर या सिस्टीमचं खरं नाव आहे ते म्हणजे Henry's ten digits classification system, ठीक आहे. क्लासिफिकेशन सिस्टीम हे तिचं नाव आहे, ठीक आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे जगातील पहिला फिंगरप्रिंट ब्युरो हा सर एडवर्ड रिचर्ड हेनरी यांनी कोलकाता येथे अठराशे सत्त्याण्णव साली स्थापन केला होता आणि त्यांनी त्या अंगुली मुद्राचं वर्गीकरणाची सिस्टीम काढली होती, त्यालाच आपण हेनरी सिस्टीम असं म्हणतो. या सिस्टीम मध्ये आपल्या बोटावरती जे दहा ठसे आहेत त्या दहा ठशांचा इथं वर्गीकरण करण्यासाठी उपयोग केला जातो, म्हणून याला आपण Henry's ten digit classification system असं म्हणतो, बरोबर. तर आता संपूर्ण भारतामध्ये प्लस जगामध्ये सुद्धा हे सिस्टीम वापरली जाते. ही सिस्टीम एवढी स्ट्रॉंग होती की एकोणीसशे एक साली, बरोबर, एकोणीसशे एक साली स्कॉटलंड यार्ड यांनी सुद्धा ही सिस्टीम अंमलात आणली होती, बरोबर. आता या सिस्टीम व्यतिरिक्त सिंगल डिजिट सिस्टीम पर्यंत सुद्धा आपण अंगुली मुद्राचं वर्गीकरण करण्यासाठी सिस्टीम वापरत असतो, परंतु इथं ती दिलेली नाही. मग इथं एनरिच सिस्टीम दिलेली आहे, त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणती वेट मेथड, ठीक आहे, पद्धत ही लेटंट फिंगरप्रिंट डेव्हलपमेंटसाठी वापरली जाते. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्या लेटंट फिंगरप्रिंट असतात म्हणजे डोळ्यांना दिसत नाही त्यांना आपण डोळ्यांना दिसण्यालायक बनवतो, त्यालाच म्हणतो आपण लेटंट फिंगरप्रिंट डेव्हलपमेंट, बरोबर का. मग त्यासाठी बघा इथं departmentalpsi दोन हजार एकवीस लाच प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे एका वर्षीच दोन प्रश्न विचारले, टोटल चार मार्काला. मग इथं विचारलेलं बघा कोणती वेट मेथड आपण फिंगरप्रिंट डेव्हलपमेंट करण्यासाठी वापरतो. एक मध्ये म्हटलंय ऑक्सिडेशन पद्धत, सेकंड मध्ये म्हटलंय डायझोफ्लोरिन पद्धत, आणि तीन मध्ये आहे डिहायड्रेशन पद्धत, आणि शेवटचा ऑप्शन आहे चौथा, त्याला म्हणतो आपण ट्रेसिंग पद्धत. आता आता काय म्हटलंय वेट मेथड, तर या वेट मेथड मध्ये आपण डायझोफ्लोरिन पद्धत वापरतो, डी एफ ओ आपण म्हणतो त्याला डायझोफ्लोरिन मेथड, ठीक आहे. तर ही पद्धतीचा आपण इथं वापरतो, त्याच्यामुळे इथं ऑप्शन क्रमांक दोन हे याचं महत्वाचं उत्तर आहे, ठीक आहे. तर पुढचा प्रश्न पाहूया आपण फिंगरप्रिंट वरती विचारलेला, तो म्हणजे काय आहे बघा departmentalpsi दोन हजार एकवीस ला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे बघा तीन प्रश्न झाले इथे महत्वाचे. तर हा प्रश्न कुठला बघा, खालील विधानापैकी कोणते विधान किंवा विधाने काय म्हटलंय फिंगरप्रिंटिंग पद्धत संबंधात बरोबर आहे किंवा आहे, ठीक आहे. पहिलं विधान दिलेलं आहे त्यांनी फिंगरप्रिंटला डेक्टोलोग्राफी असे सुद्धा म्हणतात, हे पहिलं विधान आहे अविधान. ब विधानाने म्हटले लूप्स पासष्ट टक्के प्रकार फिंगरप्रिंट मध्ये एकदम साधारणपणे आढळतो, हे ब विधान झालं. आणि परत पुढे क विधान दिलेलं आहे ते म्हणजे काय, फिंगरप्रिंट पद्धत पितृत्व विवादाच्या प्रकरणामध्ये वापरली जाते. आणि पर्यायी उत्तर सांगितलेलं आपल्याला फक्त अ बरोबर, अ आणि क बरोबर, फक्त ब बरोबर, आणि चार मध्ये म्हटले फक्त अ आणि ब बरोबर. तर आपल्या सर्वांना माहिती आहे फिंगरप्रिंटिंग पद्धत पितृत्व विवादामध्ये वापरली जात नाही. पितृत्व विवादामध्ये आपण जी पद्धत वापरतो त्या पद्धतीलाच म्हणतो आपण काय, तर इथं या फिंगरप्रिंट पद्धतीऐवजी जी डीएनए पद्धत असते ही डीएनए पद्धत आपण पितृत्व विवादा म्हणजे म्हणजेच त्या मुलाचे वडील कोण आहेत किंवा त्या मुलाची आई कोण आहे हे शोधण्यासाठी आपण डीएनए पद्धत वापरतो, ठीक आहे. त्याच्यामुळे क हे ऑप्शन इथं आपलं चुकीचं आहे, मग कुठल्या ऑप्शन मध्ये क नाही बघा, आता इथं अ आणि क म्हटलेलं आहे त्याच्यामुळे हा ऑप्शन आपला येणार नाहीये. फक्त अ हे पण नाही, फक्त ब हे पण नाहीये, अ आणि ब हे बरोबर आहे. अ आणि ब मध्ये काय सांगितले बघा, अ आणि ब मध्ये काय म्हटलेलं आहे तर फिंगर प्रिंटिंगला डेक्टॅलोग्राफी असं सुद्धा आपण म्हणतो. आणि जो लूप हा प्रकार आहे तो पासष्ट टक्के प्रकार fingerprints एकदम साधारणपणे आढळतो, बरोबर. जे fingerprints प्रकार आहेत त्याच्यामध्ये आपण आधीच पाहिलेलं आहे बघा, या fingerprints लूप्स हा प्रकार आहे तो साधारणपणे साठ ते पासष्ट टक्के मध्ये लोकांमध्ये सापडतो, त्याच्यामुळे हे उत्तर बरोबर आहे. आणि जे चक्र किंवा कंपोजिट असेल किंवा आर्च हा प्रकार असतो ते किती टक्के असतो हे आपण यापूर्वीच पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे पुन्हा इथे त्याचं रिपिटेशन नको. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा अ आणि ब हे दोन्ही बरोबर आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. परत पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे कोर्ट कन्व्हिक्शन स्लिपचा फॉर्म नंबर विचारला गेलेला आहे departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार सतराला. ठीक आहे, तर कोर्ट कन्व्हिक्शन स्लिपचा फॉर्म नंबर किती असतो आपल्या सर्वांना माहिती आहे बघा. ज्यावेळेस आपण एखाद्या आरोपीची शिक्षा कोर्टामध्ये काय होते, त्याच्या आरोपीचा ठराव साबित होतो, त्यावेळेस आपण त्याच्या अंगुली मुद्रा ज्या फॉर्मवरती घेतो त्याला आपण कोर्ट कन्व्हिक्शन स्लिप म्हणतो आणि त्याचा फॉर्म नंबर आहे पी एम एकसष्ट ए ई. हे महत्वाचं आहे बघा, सगळीकडे पी एम आहे, एकसष्ट आहे, फक्त त्याचा क्रम मागं पुढे केलेला आहे. तर पी एम एकसष्ट ई आहे, इथं एकसष्ट एफ आहे, इथं एकसष्ट ई ए केलेला आहे, परंतु एकसष्ट ए ई हे महत्वाचं आहे, बरोबर का. एकसष्ट ए ई हा इथं फॉर्म आपण इथं वापरतो. पुढचा प्रश्न बघा, आरोपीला शिक्षा झाल्यानंतर त्याचे टिंबटिंब या बोटाचा वळलेला ठसा घेतात. departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार सोळाला प्रश्न विचारला गेलेला आहे. तर काय करतो आपण, ज्यावेळेस आरोपीच्या त्याला शिक्षा झाल्यानंतर आपण कोर्टामध्ये जो केस वॉच कॉन्स्टेबल असतो तो काय करतो, त्या आरोपीचा जो डावा हात आहे त्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा वळलेला ठसा घेतला जातो, बरोबर आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा घेतला जातो. हा departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार सोळाला प्रश्न आलेला होता. आता पुढचा प्रश्न आहे बघा तो म्हणजे काय, तर गुन्ह्याच्या घटनास्थळी मिळालेले चान्स प्रिंट मिळवण्यास किंवा डेव्हलप करण्यासाठी. आता हा प्रश्न थोडासा कन्फ्युजन आहे बघा, काय म्हटलंय इथं, गुन्ह्याच्या घटनास्थळी जे आपल्याला माहिती आहे चान्स प्रिंट मिळते तिलाच आपण लॅटंट प्रिंट असं म्हणतो. मग या लॅटंट प्रिंट्सला काय म्हटलंय, डेव्हलप करण्यासाठी, हे इथं महत्वाचं होतं, बरोबर का, बऱ्याच लोकांच्या इथं चुकलेलं होतं. तर काय बघा इथं काय म्हटलंय, तर पहिलाच पर्याय तो म्हणजे काय, पृष्ठभागावर, तर पृष्ठभागावर आहे, ठीक आहे, पृष्ठभागावर युनिव्हर्सल पावडर शिंपडावी, हा पहिला ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन आहे पृष्ठभागावर अल्ट्रा व्हायलेट किरणांचा वापर करावा. तिसरा ऑप्शन आहे पृष्ठभागावर इन्फ्रारेड किरणांचा वापर करावा. आणि चौथा आहे तो म्हणजे वरीलपैकी एकही नाही. आता यातले दोन पर्याय आपल्याला लॅटंट प्रिंटची महत्वाचे आहेत, ते म्हणजे कुठले, पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, परंतु इथे काय म्हटलेलं आहे, घटनास्थळी मिळालेले चान्स प्रिंट डेव्हलप करण्यासाठी. ठीक आहे, चान्स प्रिंट डेव्हलप करण्यासाठी आपल्याला माहिती आहे आपण मुख्यतः पावडर पद्धत वापरतो, रासायनिक पद्धत वापरतो, अत्याधुनिक पद्धत वापरतो. त्यापैकी जी पावडर पद्धत आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पावडर पद्धतीमध्ये आपण वेगवेगळ्या पावडर्स वापरतो. मग त्यापैकी एक पावडर आहे तिला म्हणतो आपण युनिव्हर्सल पावडर. ठीक आहे, ते कोणत्याही रंगाच्या पृष्ठभागाला चालते म्हणून आपण तिला युनिव्हर्सल पावडर असं म्हणतो. मग त्या पृष्ठभागावर आपण युनिव्हर्सल पावडरची पडली तर आपल्याला ते प्रिंट डेव्हलप झालेले दिसून येते, बरोबर का.
आणि इथं जो ऑप्शन दोन दिलेला आहे तो म्हणजे काय, पृष्ठभागावर अल्ट्राव्हायोलेट किरणांचा वापर करावा. जर आपल्याला ते अंगुली मुद्रा डोळ्यांना दिसत नसेल त्यावेळेस आपण या अल्ट्राव्हायोलेट किरणांचा वापर करून ती अंगुली मुद्रा आपण पाहू शकतो, बरोबर का. परंतु इथं डेव्हलप करता येत नाही, तिला डेव्हलप करण्यासाठी आपल्याला युनिव्हर्सल पावडर टाकावं लागेल. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक एक, त्या पृष्ठभागावर युनिव्हर्सल पावडर शिंपडावी, हे याचं योग्य उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया आपण, तो म्हणजे प्रश्न क्रमांक सातवा, अंगुली मुद्रा डेव्हलप करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ग्रे पावडरमध्ये काय असते? बघा हा दोन हजार सोळाला प्रश्न विचारलेला आहे, ग्रे पावडर बद्दल विचारलेला आहे. मगाशीच म्हटल्याप्रमाणे जे आपण पावडर पद्धत वापरतो, पावडर पद्धतीमध्ये आपण वेगवेगळ्या पावडरचा उपयोग करत असतो. ठीक आहे, मग इथं त्यापैकी एक पावडर आहे, त्या पावडरचं नाव आहे ग्रे पावडर. ठीक आहे, आता हे ग्रे पावडरमध्ये कोणते घटक असतात असा प्रश्न विचारलेला आहे. बघा ए मध्ये म्हटलंय मर्क्युरी आणि चॉक, म्हणजे दोन मध्ये आहे रेजिन आणि झिंक, तीन मध्ये ग्राफाईट म्हटलंय, चार मध्ये अल्युमिनियम असं म्हटलंय, बरोबर. जी आपली ब्लॅक पावडर असते ती काय त्याच्यामध्ये ग्राफाईट असू शकतं, परंतु इथं ग्रे पावडर विचारलेली आहे. मग इथं ग्रे पावडरमध्ये मर्क्युरी आणि चॉक हे दोघांचं मिश्रण म्हणजेच ग्रे पावडर असते, बरोबर. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे मनुष्य प्राण्यांमध्ये खालीलपैकी कोणता गुणधर्म सारखा असू शकत नाही? बरोबर, कोणता गुणधर्म सारखा असू शकत नाही आपल्या सर्वांना माहिती आहे. बघा रक्तगट एकसारखा असू शकतो, रंग असू शकतो, उंची असू शकते, फक्त फिंगरप्रिंट एकसारखी असू शकत नाही. जगात कोणत्याही दोन व्यक्तीच्या फिंगरप्रिंट अंगुली मुद्रा एकसारख्या नाहीत हे आपल्याला माहित आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर सोपं आहे, पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा नवा प्रश्न आहे तो म्हणजे काय, तर अंगुली मुद्रांची ओळख खालील कशाच्या तुलनेवर आधारित असते? ठीक आहे, तर आपण आपण पाहतो ज्यावेळेस आपल्याला दोन अंगुली मुद्रा मिळतात किंवा दोन अंगुली मुद्रांचे ठसे मिळतात त्यावेळेस आपण त्यांची तुलनात्मक परीक्षण करत असतो आणि त्याच्यावरून आपण त्या दोन अंगुली मुद्रा एकाच व्यक्तीच्या आहेत का दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या आहेत हे आपल्याला सांगावं लागतं, बरोबर. मग त्यासाठी बघा हा प्रश्न आहे दोन हजार दहाला दोन हजार तेराला दोनदा प्रश्न रिपीट झालेला आहे. तर आपण कशाच्या तुलनेवरती काय करतो, अंगुली मुद्रांची ओळख पटवतो. तर पहिल्यांदा म्हटलंय नमुना विशेष, दोनला म्हटलंय उंचवटा विशेष कडा विशेष म्हणजे रिज कॅरेक्टरिस्टिक्स, तीनला म्हटलंय उंचवटा गणती रिज काउंट आणि चारला म्हटलंय कोर व डेल्टा फॉर्मेशन. ठीक आहे, आता हे सगळे अंगुली मुद्राशी संबंधित आहेत, परंतु त्याची तुलना करण्यासाठी आपण यापैकी वापरतो तो म्हणजे काय, उंचवटा विशेष कडा विशेष, त्यालाच रिज कॅरेक्टरिस्टिक्स असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्याला बघा असंच म्हणतात, काय म्हणतात, रिज कॅरेक्टरिस्टिक्स. या रिज कॅरेक्टरिस्टिक्स वरून आपण त्या दोन अंगुली मुद्रा एकसारख्या आहेत किंवा नाहीत आपण सांगतो. रिज कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय, बघा हे जे अंगुली मुद्रा असेल आपल्या सर्वांना माहिती आहे, अंगुली मुद्रामध्ये असे रेषांचे ठेवण असते, बरोबर आहे. त्याच्यामध्ये डेल्टा फॉर्मेशन असतो, कोर फॉर्मेशन असतो. जो त्रिकोणासारखी भाग असतो त्याला आपण डेल्टा म्हणतो, जो एकदम सर्वात आतली रेषा असते त्याला आपण कोर म्हणतो.
ठीक आहे, तर हा कोर असतो आणि हा त्रिकोणासारखा भाग असतो तो डेल्टा असतो. आणि प्लस मग इथं रिज स्टार्टिंग असेल, रिज एंडिंग असेल, इथं डॉट फॉर्मेशन असेल, आयलँड फॉर्मेशन फॉर्मेशन असेल, या सर्वांना म्हणतो आपण रिज कॅरेक्टरिस्टिक्स. मग या रिज कॅरेक्टरिस्टिक दोन अंगुली मुद्रामध्ये किमान नऊ रिज कॅरेक्टरिस्टिक एकसारख्या आल्या तर त्या दोन अंगुली मुद्रा एकाच व्यक्तीच्या आहेत आपण सांगतो, बरोबर. किती कॅरेक्टरिस्टिक पाहिजे आपल्याला? किमान. असा प्रश्न येऊ शकतो एखाद्या वेळेस की दोन वेगवेगळ्या अंगुली मुद्रामध्ये, म्हणजे समजा एक अंगुली मुद्रा आहे आपली, बरोबर, आपल्याला घटनास्थळी मिळाली आणि सपोज फॉर एक दुसरी एक अंगुली मुद्रा असेल, बरोबर का, ही एक आपली अंगुली मुद्रा आहे. मग या दोन अंगुली मुद्रा एकाच व्यक्तीच्या आहेत का दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या आहेत हे सांगण्यासाठी आपल्याला रिज कॅरेक्टरिस्टिक्स पाहावं लागतात. आणि किमान ह्या अंगुली मुद्रामध्ये नऊ असणाऱ्या त्याच समान पद्धतीने या अंगुली मुद्रामध्ये पण नऊ कॅरेक्टरिस्टिक्स असतील किमान, तर या दोन अंगुली मुद्रा या एकाच व्यक्तीच्या आहेत हे आपण सांगू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक दोन उंचवटा विशेष कडा विशेष हे याचं योग्य उत्तर आहे. तर बघा पुढचा प्रश्न आहे बघा, तो म्हणजे कुठला, Omni one thousand light source हे उपकरण गुन्ह्याच्या तपासामध्ये कशाकरता वापरले जाते? सोपा प्रश्न आहे आणि तो थोडासा काय म्हणतो त्याला ट्रिकी किंवा अवघड पण केलेला आहे. म्हणजेच काय बघा, ओमनी वन थाउजंड म्हटलेलं आहे. ओमनी असल्यामुळे बघा इथे त्यांनी दिलेलं काय आहे तर तपास पथकाला घटनास्थळी नेण्यासाठी. आपल्याला काय वाटतं की ते एखादं वाहन असेल, वाहनाचा प्रकार असेल, ओमनी वाहन आहे, बरोबर का. परंतु ते काय विचारलेलं आहे, हा लाईट सोर्स आहे. लाईट सोर्स असल्यामुळे काळजी प्रयोग जर वाचला असतं तर लाईट सोर्स आहे, त्याच्यामुळे लाईट असल्यामुळे ते कसं आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये बसून जाता येणार नाही. काय म्हटलंय, तपास पथकाला घटनास्थळी नेण्यासाठी, बरोबर. त्याच्यामुळे हा ऑप्शन इथे नसणार आहे. आता लाईट सोर्स असल्यामुळे आवाजाचं पण काही येणार नाही, आवाजाचे शास्त्र नसणार आहे. घटनास्थळाची नोंद करणे आणि अंगुली मुद्रा हे दोनच प्रकार राहिले, बरोबर का आपल्याला उत्तरासाठी. परंतु हे जे Omni one thousand light source आहे ते कशासाठी वापरतो आपण, अंगुली मुद्रासाठी, बरोबर का. ज्या अंगुली मुद्रा डेव्हलप करण्यासाठी आपण पाहतो अत्याधुनिक पद्धती, त्या अत्याधुनिक पद्धतीमधलं Omni one thousand light source हे आपल्याला अंगुली मुद्रा शोधण्याकरता आपण इथे वापरत असतो. त्याच्यामुळे हे उपकरण अंगुली मुद्राशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे बघा अकरावा, तो म्हणजे अंगुली मुद्रा शास्त्राचा शोध कुणी लावला? departmentalpsi दोन हजार अकराला हा प्रश्न आलेला आहे. अंगुली मुद्रा शास्त्राचा शोध कुणी लावला आपल्या सर्वांना माहित आहे, डॉक्टर फ्रान्सिस गाल्टन यांना आपण अंगुली मुद्रा शास्त्राचे जनक म्हणतो, बरोबर. आणि तो पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे गाल्टन, त्याच्यामुळे हे आपलं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक एक मध्ये म्हटलेलं आहे बर्टिलियॉन. बर्टिलियॉन यांनी आपल्याला माहित आहे अँथ्रोपॉलॉजी किंवा अँथ्रोपोमेट्री, ठीक आहे, शरीराचं मेजरमेंट करणं किंवा त्याचा मोजमाप घेणे, त्याला आपण अँथ्रोपोमेट्री म्हणतो. हे अल्फान्सो बर्टिलॉन यांनी सांगितलेलं आहे.
नंतर डॉक्टर लट्टे किंवा लिट्टे, ठीक आहे, यांनी आपल्याला ड्राय ब्लड असतं त्याचा आपल्याला रक्तगट आपल्याला काढण्याचं टेक्निक सांगितलेलं आहे. आणि डॉक्टर कार्ल लँडस्टीनर आपल्या सर्वांना माहित आहे, कार्ल लँडस्टीनर यांनी रक्तगटाचा शोध लावलेला आहे, त्याच्यामुळे चौथा ऑप्शन येणार नाही. ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बघा अशा तऱ्हेने आपण या अंगुली मुद्रा किंवा आपला फोरेन्सिक सायन्स हा सब्जेक्ट असेल किंवा फॉरेन्सिक मेडिसिन असेल, या फोरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिनवरती आपण अशा आयोगाच्या पॅटर्ननुसार आपण टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. आपण याच्यामध्ये दहा टेस्ट काढलेले आहेत आणि या दहा टेस्टचा आपण चारही प्रश्नाचं म्हणजे जे प्रश्नामध्ये चारही आपले ऑप्शन असतील त्या चारही ऑप्शनचं आपण पर्यायांचं इथं विश्लेषण केलेलं आहे या दहा टेस्टमध्ये. त्याचप्रमाणे आपल्याकडे बघा departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी आपण रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल केलेला आहे. स्वतः मी शिकवलेलं आहे फोरेन्सिक सायन्स या क्षेत्रात गेले दहा वर्ष झालं मी शिकवत आहे. ठीक आहे, तर इथं फॉरेन्सिक सायन्स फॉरेन्सिक मेडिसिन याची आपण रेकॉर्डेड बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे सायन्स बाय दीपक कलढोणे हा यूट्यूब चॅनल आहे, प्लस आपले यूट्यूब आपल्याला हे काय म्हणतो आपण गुगल प्ले स्टोअरवरती आपण उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल ते आपण हे ॲप डाउनलोड करू शकता. इथे नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती पण आपण कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर अशा तऱ्हेने अंगुली मुद्रा आयोगाचा हा महत्त्वाचा किंवा आपण त्याला म्हणू शकतो आवडता टॉपिक आहे. या टॉपिकवरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून आपल्याला हा टॉपिक व्यवस्थितपणे करणं अतिशय महत्त्वाचं. ठीक आहे, तर आजच्या लेक्चर आपण इथं थांबूया. पुढच्या लेक्चरला तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती लेक्चर हवं असेल हे तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं ते तुम्ही कळवू शकता. ठीक आहे, तर आता आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.